Rahaupdatenews.
भास्कराचार्य इंटरनॅशनल स्कुल आणि ज्युनियर कॉलेज चाळीसगाव तर्फे विज्ञान प्रदर्शन संपन्न. भास्कराचार्य इंटरनॅशनल स्कुल आणि ज्युनियर कॉलेज चाळीसगाव इथं वार्षिक विज्ञान प्रदर्शन 28 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी त्यांचे नाविन्यपूर्ण प्रकल्प आणि वैज्ञानिक प्रयोग प्रदर्शित केले. विज्ञान विभागातर्फे आयोजित या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता, टीकात्मक विचार आणि विज्ञानाची आवड निर्माण होण्यास प्रोत्साहन देणे हा आहे. प्रदर्शनामध्ये रोबोटिक्स, अक्षय ऊर्जा, कृत्रिम बुद्धिमत्ता, अंतराळ संशोधन आणि पर्यावरणीय स्थिरता यांसारख्या विषयांचा समावेश असलेले विविध प्रकल्प प्रदर्शित केले गेले. विविध इयत्तेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहानं भाग घेतला, मॉडेल आणि प्रयोग सादर केले, ज्यामुळे त्यांची वैज्ञानिक तत्वांची समज दिसून आली. प्रदर्शनाच्या ठळक वैशिष्ट्यांमध्ये सौर ऊर्जेवर चालणाऱ्या सिंचन प्रणालीचे कार्यरत मॉडेल, घरगुती ज्वालामुखीचा उद्रेक आणि रोबोटिक्सचे प्रात्यक्षिक यांचा समावेश होता. विज्ञान शिक्षक आणि स्थानिक तज्ज्ञांसह न्यायाधीशांनी विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांची आणि सर्जनशीलतेची प्रशंसा केली. प्राचार्य श्रद्धा ठाकूर यांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल अभिमान व्यक्त केला. सारखे उपक्रम तरुण मनांना पाठ्यपुस्तकांच्या पलीकडे विचार करण्यास आणि विज्ञानाच्या वास्तविक जगातील अनुप्रयोगाचा शोध घेण्यास प्रेरित करतात. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांमध्ये कुतूहल आणि नाविन्यपूर्णता वाढवत राहण्याचा प्रयत्न करत राहू, असं त्यांनी प्रोत्साहन दिले. उपप्राचार्य सीमा वर्मा यांनी कार्यक्रमाच्या पंचांची भूमिका पार पाडली. तसेच प्रदर्शनाचा समारोप पुरस्कार समारंभानं झाला, ज्यामध्ये सर्वोत्कृष्ट प्रकल्पांना मान्यता देण्यात आली. पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अभ्यागतांनी विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रमाचे आणि समर्पणाचं कौतुक केलं आणि कार्यक्रम भव्यदिव्यपणे यशस्वी केला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.